संजयनगर परिसरात असलेल्या राजीवनगर येथील घरासमोर लावलेली दुचाकी अज्ञाताने मध्यरात्रीच्या सुमारास पेटवली आणि या आगीत दोन दुचाकी जळून मोठं नुकसान झालंय. सदरची घटना ही रविवार दिनांक 9 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी कार्तिक दीपक सावंत वयवर्ष 25 राहणार राजीवनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडालेली आहे आणि याबाबत अधिक माहिती अशी की कार्तिक सावंत हा आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील राजीवनगरमध्ये राहतो. सावंत यांनी त्याची ॲक्टिवा दुचाकी क्रमांक MH 10 BU 2281 ही शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घरासमोर लावली होती. शनिवारी पहाटेच्या सुमारास अज्ञातांनी सावंत यांची मोटारसायकल पेटवून दिली आणि पळून गेले. सदरच्या मोटारसायकलच्या आगीची झळ शेजारी लावलेल्या दुचाकीला बसून त्याचेही नुकसान झाले आणि सदरची घटना पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास निदर्शनास आली आणि यानंतर सावंत यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञातांवर गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान दुचाकी पेटवून दिल्याच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली होती. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.